राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान खटाव इथं, ज्या मैदानाला maharashtra kesari असा मान आणि सन्मान आहे. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल 101% तो मान सन्मान मिळवण्यासाठी मैदानात दाखल होणार, ते बी टॉपच्या पायऱ्यामध्ये. आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर एक लढती होणार आणि नक्कीच आपल्या तमाम बैलगाडा शौकीनांना तो रोमांच अनुभवता येणार आहे मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये. मित्रांनो, maharashtra kesariचा मान सन्मान म्हणजे आपल्या त्या मैदानामध्ये नऊ हिंद केसरी bakasur बी 101% हजेरी लावणार आहे. अहो येतोयच हो, आणि bakasur जर येतोय तर तो बी टॉपच्याच पायऱ्यात असणार आहे, यात पण काय वाद नाही मित्रांनो. आणि यावेळी त्याचा जवळपास पायरा निश्चित झालेला आहे, तो म्हणजे याच्या आधी सुद्धा ती जोडी पळाली आणि ज्यांनी थारचं मैदान गाजवलेलं आहे. आता थारचं मैदान गाजवलेलं आहे म्हटलं की तुम्हाला पायरा कळालाच असेल मित्रांनो, बरोबर. एक वर्षापूर्वी ही जोडी धावली होती आणि त्यांनी थारचं मैदान गाजवलं होतं. अशी bakasur आणि माहिब्या ही जोडी पुन्हा एकदा उद्याच्या मैदानामध्ये एकत्र दिसू शकते असे संकेत आपल्या सगळ्यांना मिळाले आहेत. म्हणजे नक्कीच जर ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये आली तर धुमाकूळ घालणार आणि गुलाल पण घेणार, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे जवळपास निश्चित झालं आहे की उद्या bakasur आणि माहिबा एकत्रच धावणार आहे. ते जर काय थोडा किंचित बदल झाला सकाळपर्यंत तर सपशील व्हिडिओ आपण बनवूयाच बनवूया. पण आतापर्यंत मिळालेली खबर हीच आहे की उद्याच्या मैदानामध्ये bakasurचा पायरा हा महिब्याचं असू शकतो. आणि नक्कीच जर महिब्यासारखा मातबर बैल असेल, एवढा मोठा दिग्गज बैल असेल आणि bakasur तर तेवढ्या तावात कंटिन्यू दिग्गजाचं जे प्रमाणपत्र आहे सोबतच घेऊन फिरतो, अशी दोन मातबर दिग्गज जर एकत्र आली तर नक्कीच उद्या चांगल्या प्रकारे bakasurचाही कमबॅक होईल. कमबॅक यासाठी म्हणतोय की फक्त मागची दोन मैदानं सोडली तर त्याच्या आधी तो कंटिन्यू गुलालात आणि एक नंबरमध्येच आहे. पण मागच्या दोन मैदानामध्ये खऱ्या अर्थानं bakasurला सेमीमध्ये हार पत्करू लागली होती, तेव्हापासून खूप लोक थोडी नर्वस झाली होती, म्हणजे खास करून bakasur प्रेमी की bakasurनं चांगल्या प्रकारे कमबॅक करावा. आता त्यासाठी चांगल्या प्रकारे कमबॅक करायचं म्हटलं की bakasurवर टॉप पायराच पाहिजे होता. आता उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच महिब्यासारखा मातब्बर बैल आहे, म्हणजे नक्कीच bakasur चांगल्या प्रकारे कमबॅक करेल असे आपण आशा ठेवूया. जर का चुकून असा पायऱ्यामध्ये काय बदल बिदल आढळला आपल्याला सकाळपर्यंत, आपण त्यासाठी एक सपशील व्हिडिओ बनवूया. पण आतापर्यंत कळाला पायरा हाच की संबंध महाराष्ट्रातील लाडकी जोडी, ज्या जोडीनं थारचं मैदान गाजवलं असं नवहिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी महिब्या उद्याच्या मैदानामध्ये एकत्र येणार आणि बैलगाडा शौकीनांना आनंद देणार. मित्रांनो, हाच पायरा फिक्स असला तर तुमच्या कमेंट नक्की करा आणि जर चेंज काय असला तरी पण कळवाच, नक्की त्या सपशेल व्हिडिओ आपण उद्या सकाळ सकाळी बनवूयाच बनवूया. राम राम. bakasur आणि महिब्या आणि प्लस गुलाल.